नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या या रात्रीच्या व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही एवढ्या रात्री इथं व्हिडिओ का बनवतोय आणि का आश्चर्यामध्ये तुम्हाला टाकतोय, तर याचा तुम्हाला आता मी दोन मिनिटात दाखवतो काय आहे परिणाम आणि काय नाही. तर हा आपला श्रावण महिना उद्यापासून आता सुरुवात होणार. त्या श्रावण महिन्यात सर्वप्रथम असं एक फूल पण नाही की आपल्याला पाहायला मिळतो, म्हणजे पृथ्वीवर आपल्याला पाहायला मिळणार नाही. एका वर्षात एकदाच खुलणारी वनस्पती म्हणजे ब्रह्मकमळ. हे ब्रह्मकमळ तुम्हाला कुठंच पाहायला मिळणार नाही. तर आपण आज ते ब्रह्मकमळाचे दर्शन घ्यायला आलेलो आहे, तुम्ही पाहू शकता.
पंडितनं सांगितल्यावर जाग गेला ते आता नेमकंच ते घेऊन येईल ते.
आणलं की
लाईन नाही ना पण.
दोन दोन बॅटरी.
हे ब्रह्मकमळाचे तुम्ही दर्शन घेऊ शकता.
एक कळी गेलं म्हणा, वरती कर, वरती कळी, इकडची वरती कळी गेलं.
हे जे आहे हे फूल पूर्णपणे उघडलेलं आहे आणि हे जे आहे हे कळी आहे सध्या. तर हे याला उघडायला टाइम आहे, पण हे फूल उघडलेलं आहे. तर आम्ही याच्या आता पूजा वगैरे करणार आहे आणि आपल्या सगळ्यात आवडता महादेवाचा हा फूल आहे. तर लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि एकदा परत पाहून घ्या, कारण की असं तुम्हाला फक्त अक्षय दाखवू शकतो, बाकी कोण नाही. तर हे फूल निघलेलं आहे कुठं माहिती आहे का? पंडित काका खरात यांच्या घरी. यांनी वनस्पती लावली होती आणि त्यांची देखभाल आपल्या अजय भाऊ खरातने पण चांगली पद्धतीने केलेली आहे.
किती वर्ष झाले आता हे? किती वर्ष झाले?
आणि त्या फुलाला आता कमी जास्त
पाच वर्ष लावून झालं झाडाला.
पाच.
त्या वेलीला आठ वर्ष झालेत. त्यांनी ती जपातून ठेवलेली. त्यांच्या मुलगा त्यांच्या मुलावानी प्रेम केलं त्यांनी, मुला मुलींवानी त्या झाडावर.
बारा वर्षांनी.
तर आज ते त्यांच्या फळाला म्हणजे त्यांच्या एवढ्या मेहनतीला फळ आलेलं आहे. तर आज स्वयं महादेव आमच्या दारी आले आहेत. बोलो जय महाकाल.
ब्रह्मकमळ.
हे आहे ब्रह्मकमळ, जे तुम्हाला दोन ते तीन वर्षातच पाहायला मिळेल आणि ते पण नशीबवाल्यांना.
पाच वर्ष झालं लावायला.
ही त्याची कळी आहे.
कुठून आणलं होतं तुम्ही झाड?
हे पाहू शकता तुम्ही, अशा कमळ सारखं कुठेच भेटत नाही.
हम्म
हे ओरिजिनल ब्रह्मकमळ आहे.
लॉकडाऊनच्या आधी. पाच सहा वर्ष झाले आता.
हा
आम्ही त्याची पूजा करायला तयार आहे.
पाच सहा वर्ष झाले.
आम्ही आता पूजा करणार आहे.
हा सहा वर्ष झालं.
रात्रीचे एक वाजले आहेत सध्या, दोन वाजता आम्ही त्याची पूजा करणार आहे.
ते मॅडमला बोलणार मॅडम तर म्हणे.
आणि फुल शक्यतो किती सुंदर आहे, आतमध्ये तुम्ही पाहू शकता,
मग
एकदम भारी, किती भारी,
माईक लावण्याचे रे.
किती मस्त आहे.
आणि यांनी जी ही मेहनत घेतलेली आहे, ही यांनी त्यांच्या मुलाहूनही जास्त या झाडाला जीव लावलेला आहे आणि इतका भारी प्रेम केलेला आहे या झाडाला. तर चांगला प्रतिसाद द्या, कारण की असं भेटत नाही आपल्याला बघायला, असं कुठंच भेटणार नाही तुम्हाला.
बरं मग आहे ना हो. पाय ना रे.
आता ते टाकल्यावर पाहिजे ना मी.
हा.
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
फक्त व्हिडिओ काढायचा म्हणे मला, चाल म्हणलं.
तू कुठं चालला का?
डिलीट मारा म्हणे.
एका मिनिटात तर डिलीट केलं ते. कल्ले तुम्ही माझ्या सोन्याची
कोणती माय होती?
ती ढेबरी लताबाई.
बाई.
हा ते गोल्या.
हरभरा हो, हरभरा हरभरा सांगत होता आपण.
प्रपंच सोडून काढते जाडून आले प्रपंच सोडून.
गजानन बाबाच्या मला बाई गावाला जायचं, गजानन बाबाच्या मला बाई गावाला जायचं, गावाला जायचं न मला बाई दर्शन घ्यायचं, गावाला जायचं न मला बाई दर्शन घ्यायचं.
पदर घे. गजानन बाबाच्या मला बाई गावाला जायचं, गावाला जायचं मला बाई दर्शन घ्यायचं, गावाला जायचं मला बाई दर्शन घ्यायचं.
गजानन बाबाची पायरी काढते पुसून, काढते पुसून न रांगोळ काढते बसून, काढते पुसून न रांगोळ काढते बसून.
काढते बसून. गजानन बाबाची न पायरी काढते पुसून, गजानन बाबाची पायरी काढते पुसून, काढते पुसून न रांगोळ काढते बसून, काढते पुसून रांगोळ काढते बसून.
गजानन बाबाच्या मला बाई गावाला जायचं, गावाला जायचं न मला बाई दर्शन
मला बाई दर्शन घ्यायचं, गावाला जायचं मला बाई दर्शन घ्यायचं.
गावाला जायचं.
मंदार उचलून येतो मग दोघीच गळा एक एक नाही.
आणि काय होतं सर?
घंटा नाही घंटावर चालू.
नमस्कार. तर यांचं कीर्तन एक नंबर झालेलं आहे. कीर्तनकार पण एक नंबर मंडळी आहे इथं. तर यांचं कीर्तन केल्याबद्दल मी आभार करतो.
तर नंदाबाई, तुम्ही असलं भारी कीर्तन म्हणता, याचं तुम्हाला काय म्हणजे दोन शब्द तुम्ही जनतेला सांगू शकता या फुलाबाबत माहिती सांगा ना. फुलाबद्दल काय माहिती तुम्हाला सांगा. पार्वता आजी सांगा.
हे फुल निका लावलं तर बारा वर्षातून एकदा कळी खुलते. कळी खुलतात ना तर जे बारा वाजता क- प- दिवसा कळी असते ती बारा वाजता खुलती रातच्या रातच्या बाराला. मग त्या पूजा पाती करावी लागते त्याची.
तर एवढी माहिती आपल्याला पार्वता आजी यांनी दिलेली आहे. आणि ज्यांच्या घरी हे फुल आहे त्या काकूकडून आपण थोडीशी माहिती घेऊ. काकू, दोन शब्द.
मी ते झाड सहा वर्षा प- पहिले लावलेलं आहे, पण माझ्या मुलीची खूप इच्छा होती की मम्मी आपल्या दारी अं, लय दिवसापासून झाड लावलं पण आपल्या दारी फुल नाही आलं अजून, लोकांच्या दारी येते. मी म्हणलं बाई आपल्या नशिबात असलं तर येईन, नाही नसलं नशिबात तर नाही येणार. तर ते आमच्या नशिबात होतं तर आलं आम्हाला.
म्हणजे तुम्ही एका मुलासारखं त्या झाडाला जपलं.
हा हा, जीव लावला आम्ही.
तर पाहू शकता तुम्ही, यांनी मुलाला सारखं त्या झाडाला जपलं आणि छोटंचे मोठं केलं आणि त्याला आज जे पाहिजे ते झालेलं आहे. आज सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहे त्या घराच्या. आज सुखरूप परिवार झालेला आहे. तर असं महादेवाची कृपा आपल्यावर झाली आहे आणि यांच्या सौभाग्यामुळे आज आम्हाला पण दर्शन इथं त्या फुलाचे झाले, दर्शन लाभ झाले आम्हाला.
घडलं. दर्शन घडलं.
तर यांचे आम्ही खूप खूप आभार. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हालाही दर्शन भेटू शकतात.
धन्यवाद.
तिकडूनच दर्शन घ्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पाणी भरलं.
तर आता आपल्या ताईंनी इथं दीदींनी किती मस्त इथं दिवे लावलेले आहे आणि दिवे लावल्यानंतर इथं रांगोळी बिंगोळी पद्धतशीर काढली आहे. मस्त इथं पाच दिवे ठेवलेले आहे दीदीने आणि फुलंही आता उघडत आलेलं आहे, म्हणजे खुलत आलेले आहेत. आणि लवकरात लवकर आपण याची पूजा करू. पूजा झाल्यानंतर आपण मस्त त्या फुलांचा आशीर्वाद आपल्यावर असा बरसन की जसा स्वतः महादेवाचा आशीर्वाद बरसन. तर आपल्या हेच म्हणणं आहे माझं की तुम्ही मुलाला जसं जपता तसं झाडा फुलांना जपा, कारण की आज ना उद्या हे पण तुम्हाला मुलासारखं काही ना काही फळ भेटणार आहे, काही ना काही देतीनच. म्हणून कधी झाडा या झाडाचा विषय नाहीये, झाड फूल प्रत्येक गोष्ट प्रत्येक झाडाचा विषय करतोय मी. प्रत्येक झाड तुम्हाला काही ना काही देतच असतं, म्हणून झाडासोबत थोडंसं प्रेम करा, झाड तोडू नका, पर्यावरण वाचवा. उद्देश आपला फक्त हाच आहे, बाकी काही नाही. आज हे झाड आपल्याला एवढं भारी फुल देऊ शकतं, महादेवाचा आशीर्वाद देऊ शकतो, तर दुसरे झाड आपल्याला काय काय देऊ शकत नाही, याचा तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि थोडंसं विचार केल्यानंतर डोक्यात कळलं पाहिजे तुम्हाला की आपण काय चूक करतोय आणि काय नाही. तर असंच जर काही केलं तुम्ही तर काही करू नका. बरं, हेच सांगणार होतं तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून.
खाली ये ना इकडं, तिकडे काय करतो?
आजी आता एक भजन म्हणणार आहे अजून, तर आजीचं एक भजन अजून होऊ द्या. आजी आता तो वरती धरा, ते बस धरा, बोला.
गजानन बाबा गेले राखणीला, सोन्याच गुंगरू गोपनीला, सोन्याच गुंगरू गोपनीला. जुळजुळ वात या पाटाच पाणी, जुळवात या पाटाच पाणी, धनी माझे गेले व कोण्यावराणी, धनी माझे गेले व कोण्यावराणी, कोणी नाही सोबतीला, सोन्याच गुंगरू गोपनीला. गजानन बाबा गेले राखणीला, सोन्याच गुंगरू गोपनीला, सोन्याच गुंगरू गोपनीला. शेगावी जायला मन झालं लाई, काय सांगू तुला व साजने बाई, धनी नाही येत माझ्या सोबतीला, सोन्याच गुंगरू गोपनीला, सोन्याच गुंगरू गोपनीला. गजानन बाबा गेले राखणीला, गजानन बाबा गेले राखणीला, सोन्याच गुंगरू गोपनीला. शेगावी जायला मन झालं दंग, शेगावी जायला मन झालं दंग, हाती घेऊन टाळ मृदुंग, हाती घेऊन टाळ मृदुंग, वारकरी आहे माझ्या सोबतीला, सोन्याच गुंगरू गोपनीला. गजानन बाबा गेले राखणीला, सोन्याच गुंगरू गोपनीला, सोन्याच गुंगरू गोपनीला. गजानन महाराज की जय.
हो जा.
फुल चांगल्या प्रकारे आता उज्ज्वलित झालेला आहे आणि आमच्या काकू इथे पूजा करतात फुलांची.
बाजार हो ना फक्त.
बोलो महाकाल महाराज की
जय.
एक हजार लागले.
महादेवाची पिंड ठेवायची
तुळशीत असेल ना माझ्या पिंड.
आहे ना तुळशीचं.
बरं चालतं.
हा वहिनी, तिकडे लावणी का अगरबत्ती तुळशी.
हल्लर ते कट कर व्हिडिओ.